सबस्क्राईब करा आपला चॅनल filmwadi आणि प्रेस करा बेल आयकॉन नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी.
आयचा कोणाला वाटतं?
नाही, त्याची स्माईल बघ, त्याची स्टाईल बघ. आईचा नाही, आयटमचा फोन आला.
लगा यांच्या नशिबात आयटम आणि आपल्या नशिबात नुसती टमटम.
टमटम म्हणजे काय रे?
अरे हेच की हौसाबाय, कमलाबाय, शांताबाय.
काय रे, काय लिहितोस? निबंध. कुठला सरांनी निबंध लिहायला लावलाय? होय गेला लावला. चल बघ, चल. आणि कुठल्या विषयावर?
मी बॉयफ्रेंड झालो तर.
अरे मन घाल्या, किती मन घालशील त्याच्यावर.
म्हणजे जेव्हा आपण एखाद्या ताटामध्ये घालतो ना तेव्हा त्याच्या पोटात दुखतं, पण जेव्हा आपण एखाद्याच्या आयटमवर म्हणून घालतो ना तेव्हा त्याचं काय दुखतं माहिती आहे का?
हा, हा, काय
त्याचं मन दुखतं रे, मन.
हा हा. आईला ह्यालाच कशा सगळ्या पोरी नंबर देते त्या? आमच्याकडे बी फॉक्सचा स्प्रे आहे, आमच्याकडे बी जिमच्या पॅन्ट आहे त्या, आम्ही बी जिमला जातोय. पोरींबरोबर बोलताना आम्ही बी जोक करतोय. अरे जरा काम होतं असं म्हणल्यावर दुसऱ्या मिनिटाला तिथं असतोय. तरी बी ह्याला सगळ्या नंबर देता, आम्हाला कोण देतच नाही.
सपान भुर्र झालं, लाजून चुर्र झालं, रातीचा दिस केला, दिसात नाली रात. सपान भुर्र झालं, लाजून चुर्र झालं, रातीचा दिस केला, दिसात नाली रात.
भाळी कुकाच गोंधळ.
अरे दादा, तू कधी आलास?
काय नाही दादा, मगाशी पण तिथं बसून जे वाचलं ना त्याचं चिंतन करत होतो आम्ही.
हा हा दादा, चिंतन हा एक अभ्यासाचा भाग आहे ना?
हा.
आहे ना?
मागच्या वर्षी मी चिंतन करत होतो तर पुढचं पाठ आणि मागचं सपाट व्हायचं.
बबल्या, तुझी सगळी नाटकं बंद कर, नाहीतर इतक्या लाता घालीन, इतक्या लाता घालीन की सगळं तुझं सपाट करून टाकीन.
माझं सगळं सपाट करायला ह्यासने 10 वेळा जेवून यायला पाहिजे.
मगापासून बघतोय ती तिकडे एकटेच बसून अभ्यास करते आणि तुम्ही तिघं नुसत्या टिवल्या बावल्या, नुसती स्वप्न रंगवतायसा. रोज सकाळी माझ्या फार्म हाऊसची किल्ली घेऊन येताय अभ्यासाला चाललोय म्हणून, आणि इथं येऊन ह्यो असला अभ्यास होय र? हा काय बघत काय होता स्वप्नात? हा शिराची जवानी काय बदनाम झालेली मुन्नी?
शांताबाई बघत होते.
काय बघताय त्याकडं? त्या बिचाऱ्याला शिला, शांताबाई, मुन्नी नावं तरी माहिती असेल काय? अभ्यास करते अभ्यास.
अरे भावा रड नको की. अरे ऐक माझं, रड नको. ए गप्पे.
काय झालं रे बाबांनो?
ह्याच्या आईला ह्याच्या एक नंबरचा भिकाजोड माणूस आहे. इथून अभ्यास करणार आम्ही, दादा इम्प्रेशन मारणार तू, पोरीच फोन येणार तुला, आणि दादाशिवाय आम्ही खाणार नाही. आम्ही काय व्हायचं नाही, आमच्या ते सिरियल आहे.
बबल्या, अरे काय झालं तुला? ए बबल्या, अरे काय फिट बीट आली का तुला?
मला तर वाटतंय लागा याला पेपर आले लागा.
पेपर? अरे रोह्या, अरे पेपर म्हणजे काय?
अरे पेपर म्हणजे काय मला पण माहित नाही लागा.
हा, आणि ह्याचा बाप म्हणतो ह्याला डॉक्टर करायचा. अरे डॉक्टर बिक्टर झाल्यावर पेपरमिंटच्या गोळ्या देत बसशील पेशंटला.
ए अरे का तांडायला लागलाय त्याला बघा आधी काय झालंय ती.
अरे काय बबल्या, मगापासून झोपला होतास का काय?
अरे नाही, मगाच तर मी याला शिवा देत होतो.
काय?
अरे ते शिकून घेत होतो रे.
काय शिकवून घेत होता?
अरे ते पोरींचा नंबर कसं घ्यायचं, रोमिंग मध्ये कसं बोलायचं.
रोमिंग मध्ये?
अरे त्याला रोमॅन्टिक म्हणायचं आज. प्रभू,
मंद्या लगा असलं पोच करण्यापेक्षा माझं पाय तरी दाब, दुखायच तरी थांबतील. हे लगा असल्या पोच करून माझाच पाय अवघडायचा.
होय का, त्यावेळी बाहुबलीचा पाय कसला अवघडला असतो रे.
होय लागा, वाईट तिकडं असते त्याच्यात.
ह्यांच्या आईला ह्यांच्या आता सोन्याची थाळी जरी दिली तरी ही भीकच मागणार.
ए सोन्या, काय झालं तुला? काय राहतोय असा? भगवान का देवा सब कुछ है, दौलत है, शोहरत है, इज्जत है. बघ जरा सगळीकडे निसर्ग बघ किती सुंदर आहे. ही आंब्याची बाग, हे फार्म हाऊस बघ, बघ जरा सगळीकडे कशी हिरवळ आहे इकडे.
प्रभू, तोच तर प्रॉब्लेम आहे. ही हिरवळ तुमच्यासाठीच आहे, हिथं बी आणि तिथं बी. आमच्यासाठी काय दुष्काळ, हिथं बी आणि तिथं बी.
आमच्या पण जीवनात करा की हिरवळ.
You mean to say tuition?
हा.
अच्छा है, अच्छा है.
चालू करायला सांग की.
पोरींना कटवणं ही एक कला आहे आणि त्यांना कटवताना येणाऱ्या अडचणी ही आपल्या मार्गातील एक नाला आहे आणि तो नाला पार करून जो पुढे जाईल त्याच्याच अंगात खरी ज्वाला आहे. तू भिवू नको भावा, आपल्या आयटमचा भाव हा आपला साला आहे. तर सगळ्यात महत्वाचा पॉइंट, सगळ्यात पहिल्यांदा पोरगी पटवताना तिची तारीफ करावी लागते. तारीफ पे तारीफ, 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 पे तारीफ, तारीफ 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 पे तारीफ, पे तारीफ,
अरे आज 15 आहे, पुढच्या महिन्यातल्या 15 पर्यंत तारीफच करत बसणार आहेस.
अरे बाबा, करावी लागते एवढी तारीफ.
अरे ती कळलं, पुढचं सांग लवकर.
बस बस बस. तर पोरगी दिसायला भले फडतूस असू दे, तिला म्हणायला लागतं की बाई तू एकदम दीपिकासारखी दिसतेस, फक्त थोडा मेकअप कमी. आणि ही तारीफ करत असताना आपल्याला त्यांच्या मैत्रिणीची माप काढावी लागतात, कारण पोरींची तारीफ केल्यावर त्या जेवढ्या खुश होत नाहीत त्याच्यापेक्षा जास्त त्यांच्या मैत्रिणींची माप काढल्यावर त्या खुश होतात. पोरींना पटवणं हे काही कमी कष्टाचं काम नाही, त्याला लय मेहनत घ्यावी लागते, त्यांची तारीफ करावी लागते, त्यांच्या शॉपिंगचा बोज उचलावा लागतो.
म्हणजे त्यांच्या शॉपिंगच्या पिशव्या उचलायच्या ना? हा
कर दे ना छोटी बात. तुला बॉयफ्रेंड व्हायचा का हमाल?
बॉयफ्रेंड.
मग कशाला लागलास त्यांच्या पिशव्या उचलायला? त्यांच्या शॉपिंगचा बोज उचलायचा म्हणजे त्यांच्यावर पैसे खर्च करणे.
अरे हे बघा, जगातला कुठलाही बिझनेस पैसे इन्व्हेस्ट केल्याशिवाय होत नाही. आणि हा बिझनेसच असा आहे की त्याचा मूळ हेतूच आहे इनकमिंग आउटगोईंग, इनकमिंग आउटगोईंग.
म्हणजे काय?
आता याला कसं सांगू? हा बघ, तुझं लगीन झाल्यावर तुझ्यावर तुला पैसा खर्च करायला लागणार, आणि पैसा खर्च करायला लागणार त्यासाठी अगोदर कमवायला लागणार, म्हणजेच इनकमिंग आउटगोईंग, इनकमिंग आउटगोईंग. कळलं का?
लेगी काय काय?
तर विद्यार्थी मित्र हो, आपला पहिला मुद्दा काय होता?
पोरींची प्रशंसा करणे,
मुद्दा नंबर 2,
पोरींवर पैसा खर्च करणे.
वारे मेरे युनिव्हर्सिटी टॉपर. चला आता आपण तिसऱ्या मुद्द्यावर वळूया. जर पहिले 2 मुद्दे जर तुम्ही व्यवस्थितपणे पाळले तर तुम्हाला कसली मुलगी पटतेच पटते. आणि एकदा का पोरगी पटली की आपल्याला शिकावं लागतो तो मुद्दा नंबर 3. आणि मुद्दा नंबर 3 असा आहे की तुम्हाला मुलींच्या बरोबर व्यवस्थितपणे बोलता आलं पाहिजे.
म्हणजे गोड गोड बोलायचं नाही का?
म्हणजे तुला बॉयफ्रेंड व्हायचा आहे का सेल्समन व्हायचा आहे?
बॉयफ्रेंडच व्हायचं आहे.
मग नुसतं गोड गोड बोलून काय होत नाही.
मग
अरे मंदू, तुला बोलताना समजावं लागतं तिला काय ऐकायचं आहे, आणि तुला ऐकताना समजावं लागतं तिला नेमकं काय बोलायचं आहे. कळलं का?
लगा भावा लय अवघड वाटायला लागले लगा. अजून एकदा समजावून सांग की लगा.
आता ह्यासनी कसं सांगू? हा बघ, जर एखादी पोरगी चिडून म्हटली की जा तिकडं, तर याचा अर्थ खरंच तिकडं जायचं नाही, त्याचा अर्थ इथंच थांबायचं. आणि जर एखादी पोरगी तुम्हाला चिडून म्हणली की जा माझ्याशी बोलूच नको, म्हणजे काय तिच्यावर खरंच बोलणं बंद नाही करायचं. याचा अर्थ असा असतो की ती आपल्याला सांगत असते की माझ्याशी खूप काय बोल, मला हसव, मला एंटरटेन कर. Entertainment, entertainment, entertainment.
आयला हे आपल्याला जमलं.
भावा, एवढं ज्ञान तुझ्याकडे होतं, तो आतापर्यंत का नाही दिला आम्हाला?
अरे ते जाऊ दे, झालं गेलं गंगेला मिळालं.
गंगेला?
हा गंगेला. बरं मी काय म्हणतोय, ही झालं सगळं पुस्तकी ज्ञान, आम्हाला आता प्रॅक्टिकल दाखवा की. म्हणजे कुठल्या तर पुरीचा फोन आला का नाही, लाऊडस्पीकरवर करून बोलून दाखवा की. हा
आयला याला का पोरीचा फोन येणार?
ए, तू काय समजलास मला? तुला मी काय आयरा गायरा वाटतोय काय? इथं लगा पोरी का बसून देत नाही मला. हिचा फोन झाला की तिचा, तिचा झाला की तिचा, तिचा झाला की तिचा, तिचा झाला की तिचा.
हिजा झाला की तिजा, तिजा झाला की हिजा, तिजा झाला की हिजा.
हॅलो, बोल ना जालू.
असं बोलायचं असतंय.
हॅलो हॅलो,
हे आहे घाल्या तुझ्या आईचा तुझ्या
कोण बोलतंय?
दादाच्या भाऊ बोलतोय जान्हवीचा. पुन्हा तर का जानू तोंडात नाव जर काढलं का नाही पायतान बसल तोंडाव.
दादा, काय झालं? माझं काय चुकलं असेल तर छोटा भाऊ समजून माफ करा. तू भिवू नको भावा, आपल्या आयटमचा भाव हा आपला चालाय.
तुम्हाला किती आठवलं का? मला आठवलं.
जान्हवीने सगळं सांगितलंय मला बाळकाव, कसं तिच्या मागं मागं हिंडतोयस, कसं तिच्या बरोबर बोलायला जातोयस.
हॅलो, अहो पण
तोंड बंद करणार तर तिथून स्वतः तुझं बघ तुला. आणि जान्हवीचा नंबर कुठनं घेतलास तू?
नाही, ऑफिसमध्ये नाही फॉर्म होता, त्या फॉर्मवरचा चोरून घेतलाय.
अरे ही सगळं नाटकं करायला जातो तू बडवा कॉलेजला. बघ आज रक्षाबंधन आहे, आता तर मला राखी बांधली तिनं, आणि मी तयार आहे तिच्या रक्षणासाठी, आणि तू पण तयार आहे तुझ्या रक्षणासाठी. परत जर तुझ्याबद्दल मला काय ऐकायला मिळालं तर ताणून मारीन. कोणत्या वय आहे घाल्या आईला आज लय शिव्या दिले मी. आज पुन्हा एकदा तोंड गोड केलं पाहिजे.
सकाळी कुठल्या पोरगीचा फोन होता?
कंपनीचा.
मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा
लाईक करा, शेअर करा
आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा रे.
आणि जर नाही केलं तर? अहो फरक पडतो असं काही नाही, प्लीज करा.